अर्जुन सायलीला खूप अडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण सायली मात्र अजिबात थांबायचा प्रयत्नच करत नसते. ती म्हणत असते, नाही अर्जुन सर प्लीज तुम्ही इथून जा, मला तुमच्याजवळ नाही बोलायचं, मी तुमच्याजवळ नाही बोलू शकत, मी तुमच्यासमोर हात जोडते, अर्जुन सर प्लीज इथून जा. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, नाही सायली, मिसेस सायली, मी तुम्हाला घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त माझ्या आहात आणि माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे, त्यासाठी तुम्हाला माझ्यासमोर यावंच लागेल. तेव्हा मात्र सायली म्हणते, अर्जुन सर प्लीज, चैतन्य भाऊजी प्लीज तुम्ही अर्जुन सरांना घ्या आणि इथून घेऊन जा. तेव्हा मात्र चैतन्य सायलीला बोलतो, सायली प्लीज प्लीज त्याचं एकदा तरी ऐकून घे, त्याच्या बोलण्याला तरी महत्त्व दे, असं नको करूस प्लीज सायली, प्लीज समजून घे ना त्याचं बोलणं. तेव्हा मात्र सायली बोलते, चैतन्य भाऊजी तुम्हाला का समजत नाही मी काय बोलते ती, प्लीज जा ना घेऊन. तेव्हा मात्र चैतन्य अर्जुनकडे बघत असतो.